लातूर प्रादेशिक परिवहन विभागाचा नाविन्यपूर्ण उपक्रम भाविकांच्या सुरक्षेसाठी महामार्गावर रिफ्लेक्टेड लावून केले सुरक्षित दर्शनाचे आवाहन मी यावर्षी बघायला लागलो की आता आरटीओ विभागाने जे भाविक चालत चालले तो जबला पाहिजे त्यांच्या बॅगवर जे रिफ्लेक्टर स्टिकर लावायचे जे योजना आहे यावर्षी जे अंमलात आणले हे एक खरंच एकदम कौतुकास्पद आहे एक त्याचं कौतुक करावं थोडं कमी आहे कारण रात्रीच्या वेळेला भाविक चाललेले वाहनवाले अजिबात दिसत नाहीत मग ते रिफ्लेक्टर मुळे काय होतंय की वाहनाच्या उजाडांत रिफ्लेक्टर चमक चमकत आहे आणि भाविक चालत चालेल चाले हे समोरच्या वाहनवाल्यावर समोर आहे आणि ते त्यांना गाडी बाजूला घेऊन चालू सुरक्षित जाऊ शकतो आणि भाविक पण सुरक्षित प्रवास करू शकतील आणि हे केले यांनी केले के जे के कार्य आहे खरंच हे कौतुकास्तपद कार्य किती लोक या रस्त्यावरून अंदाजी लाखो लोक जातात भाविकाला भाविक आणि बिदर भाजप कर्नाटक आहे आंध्र आहे आणि आपला पूर्ण विदर्भापासून जे भाविक आहेत ते चालत जाणारे भाविक भरपूर असतात दरवर्षी भरपूर भाविक येतात रस्ते काय बाबत अविनाश पवार मी लातूरचंच आहे मूळ माझे जे एकोणसत्तर काल माझे जवळजवळ बावीस वर्ष ही यात्रा सुखरूप झाली आणि आता जे स्टिकर लावते हे आर टी ऑफिस चे लोक त्यांच्यामुळे आम्हाला एक सुरक्षा वाटते बुजुर्ग माणसं सुद्धा यांच्या भरोशा या स्टिकरच्या भरोशा सुरक्षितपणाने आम्ही जाऊ शकतो आणि अंबाबाई तुळजाभवानी ते दर्शन घेऊन परत आम्ही जाऊ यांचं कार्य जे आहे ते उल्लेखनीय कार्य आहे एक पुढील तरुण पिढीला एक चांगलं सहकार्य लाभलं आता बघा नवरात्र उत्सव सुरू आहे जोरात सुरू आहे आपल्या भारतात आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं असं हे आपलं आराध्य दैवत तुळजाभवानीचं आराध्य दैवत आहे या तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी भारतातून वेगवेगळ्या राज्यातून इकडे येणाऱ्या भाविकांची खूप गर्दी आहे भरपूर वाहन वाहन काही वाहनावर येतात काही मोटरसायकलवर येतात चार चाकीमध्ये येतात परंतु मी जे बघितलं इथे की सर्वात जास्त गर्दी जी आहे हे पायी चालणाऱ्या पादचारी श्रद्धालूंची आहे भाविकांची आहे लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत मुलीपासून तर वयस्कर आजीपर्यंत हे सगळे पायी जाऊन त्या देवीचं देवीच मातेचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत परंतु जाताना त्यांचा सर्व जो प्रवास आहे तो रोडवर आहे रस्त्यावर आहे तर रस्त्यावर चालताना की सुरक्षित प्रवास असावा तो कसा राहील त्यामुळे आमचं जे कार्यालय आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरचे अधिकारी श्री माननीय विनोद चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम किंवा वायू वायू पथकाची निर्माण केलं गेलेलं आहे गठीत केलेलं आहे त्याच्यामध्ये मी सुनील खंडागळे आय एम आरटीओ लातूर माझे कलिक शिरसागर साहेब किंवा चालक असतील आम्ही हे तिघ चौघ मिळून आम्ही एक हे वायू पथक चालवत आहोत आणि त्यानुसार आम्ही जाणाऱ्या भाविकांना वेगवेगळ्या प्रकारे समुपदेशन करत आहोत की चालताना तुम्ही रोडच्या कडेनं चाला ओके आता रात्रीच्या वेळ असताना आम्ही महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही रिफ्लेक्टिव्ह टोपची एक संकल्पनामध्ये चाललेली आहे की त्यांचे जे बॅग प्रत्येकाच्या पाठीला बॅग आहेत त्या बॅगला आम्ही रिफ्लेक्टिव्ह टोप लावतो आहोत जेणेकरून रात्रीच्या वेळेस मागून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्याचा प्रकाश त्या बॅग वर पडेल बॅगवर पडेल त्या वर पडेल रिफ्लेक्टिव्ह टेपवर पडेल आणि जेणेकरून तो मागचा वाहन चालक आहे तो खूप काळजी वाहन चालेल आणि त्याला कळून येईल की पुढे एक जमाव चाललेला आहे गर्दी चाललेली आहे त्यानुसार